होय, लय नटली.
काय माहित नाही का लग्न आहे ते?
हो राव, लग्नामुळे नटली होय. हो की, एक नंबर दिसायला लागली तो. नथनीन हरण हा काय हिरोनी.
बरं दिसू द्या, तुम्हाला एवढं काय गेले बरं?
मला चांगलं वाटायला लागलंय.
हा, खरं चांगलं वाटायला.
हा.
चिडवा काय झालंय?
चिडवायला नाही, चांगलं बघायला, चांगलं वाटायला म्हणून चांगलं बघायला. एक नंबर वाटायला लागलं ग. म्हणून तुला म्हणलं.
पडायले होते मी आता तुमच्यामुळं.
हा.
मग मी बाळते.
लय नटला लग्नासाठी.
मग नटू नको गावा, लग्न आहे तर नटावंच लागते की.
मग मी तुला काय म्हणलं, लय नटला म्हणलं ग.
बर, thank you.
मला thank you का?
बर हा.
Thank you नसतंय. तर मित्रांनो, माझ्या चुलत भावाच्या एका मुलीचं आज लग्न आहे. आमच्या दारामध्ये मंडप टाकलाय आणि आज लग्न आहे म्हणून साक्षी नटून बसली. हे बघा, आतापासून नटून बसली पोरगी का नाही?
तुम्हाला काय होतंय नेमकं सांगा बरं.
कुठं?
नटून बसले तर काही झालं का?
हा, नंबर एक दिसायला लागली का मग म्हणाले.
बर का?
हा, त्याच्यामुळे म्हणाले नंबर एक दिसायला लागली, नटून बसली. मला वाटलं काय झालं काय लग एवढं नटून बसली साक्षी. मी आलो घरात, बघितलं तर बाबा बाबा, बांगड्या, नाकात नटणे, तोंड पण तसलं.
कसलं तोंड?
एक नंबर.
तुमचं कसलं आहे?
काय एक नंबर माय काय म्हणलंय, तसले तोंड एक नंबर असं.
आ, बरं असू द्या, मी जसली वेळ चांगलीच आहे माझी मला. बस का?
मग काय मी काय वाईट मला चांगलीच आहे म्हणतो तर तू चांगलीच आहेस ना माझ्यासाठी, तर चांगलीच आहे ना वाघ का नाही?
चिडवण्यावर साथ.
<laughs> तर आज खुश आहे साक्षी, आज लग्न पण आहे, नटल्यामुळं पण जरा खुश झाली. म्हणजे आता टेन्शन तिच्या मागलं दूर व्हायला लागले का नाही?
हम्म.
हे आज नाही काय टेन्शन घ्या नाही, आता नटून बसली नंबर एक मध्ये. कशी दिसायला लागली नंबर एक साक्षू.
खरं चांगली दिसायली मी?
<coughs> एक नंबर दिसायला लागली. जेवाय वणीला का नाही, का लग्नातच आता जेवायचं?
नाही, आता लग्नातच आहे जेवाय, घरी कशाला बनवायचं उगाच.
डायरेक्ट लग्नात?
हम्म.
मग काय आता लग्नामध्ये डायरेक्ट जेवायचं म्हणजे. आणि आता सकाळी काय खायचं का नाही?
नाही काय खायचं.
नाही तू बसली असेल काय खाऊन पोहे केलं ते वाटतं मग हे नाही खाऊन बसले पण.
हम्म. मग तुम्हाला नाही दिले का?
मला काय थोडे प्लेट, एक प्लेट ना काय होतंय, मगाच उतरून मगाच गेले उतरून,
तेवढं तेवढंच खायचं, थोडं थोडं. का पोट भरायचं नसते पोहे?
मगाच गेले उतरून ती पोहे माझ्या पोटातले. आणि तू तर आता काहीच नाही खायचं म्हणलेस, कसं आहे मग?
लग्नात खावा पोट भरून, एकदाच खायचं लग्नात.
एकदाच का?
हम्म.
बरं, संध्याकाळी बी नाही का?
संध्याकाळी नाही.
काय बोलती आणि काय पटतोय. साक्षी बघा कशी नटली या, राणी सारखी दिसायला लागली या.
<laughs> काय बी उगा म्हणत जाऊ नका.
गरीब आहे बिचारी, गरीब आहे बिचारी साक्षी. आता कवा आहे लग्न? 12चं का 12:30चं आहे? हा.
12:30चा आहे.
12:30चं आहे का?
हम्म.
12:30चं लग्न म्हणल्यास तर पोटाचं माझ्या सगळे वाटला काय झालं आहे.
कशांना वाट लागते?
हम्म.
आता एवढं एवढं थांबायत नाही.
काय?
सकाळी पोहे खाल्लेत की.
मग आता खायला.
काय झालं?
कुठं काय झालं?
जावा की बाहेर, बघा काय काम धंदा ते.
काय असं काम तुला?
लग्नाचं एवढं मोठं काम, लग्नाचं एवढं मोठं काम असतंय.
सगळं काम धंदा सगळं करून आलोय मी सगळं. मग काम सगळं करून आलोय, सगळं भांडे बिंडे नीट ठेवून आलोय. आता म्हणलं तुझ्याकडे यावं, म्हणलं काहीतरी बनविलं असेल थोडी ना, म्हणून आलो तर तू तर बसली नटून.
हम्म.
काय?
आता लग्न आहे एक तासानं, मग जेवायचं लगेच.
हा. हा.
हा.
आणि तवर नाही का काय?
तवर नाही काहीच.
बर.
घरी कसं बनवायचं उगाच.
<coughs> बरं, नाही म्हणाले ना. आता बसा लागन, तू नाही म्हणल्यास काय?
नाही.
उपाशीच राहा लागन का नाही?
हो, उपाशीच राहावा.
हम्म.
लग्नात नाही जेवाय.
जाऊ का मग बाहेर?
जावा बाहेर.
जाऊ?
जावा.
जाऊ काय अशी? जाऊ खरंच?
जावा की. नाही नाही, बसायचं बसायचं.
जातो की, जातो ना.
जावा, बोलवायला माणसं.
चला, जातो मी बाहेर.